या प्रसिद्ध अभिनेत्रीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये ती मदतीची मागणी करताना दिसत आहे. व्हिडिओमध्ये तिच्या चेहऱ्यावर आणि शरीरावर जखमांच्या अनेक खुणा दिसत आहेत. कुटुंबियांनी मारहाण केल्याचं या अभिनेत्रीने व्हिडिओमध्ये म्हटलं आहे. तिने सी I D, तेरे इश्क में घायल आणि बेपनाहसारख्या शोमध्ये काम केलं आहे. हिमांशू शुक्ला नावाच्या एक्स अकाउंटवरून या अभिनेत्रीने व्हिडिओ शेअर केला आहे. हा व्हिडिओ शेअर करताना लिहिलं आहे की सी I D fame अभिनेत्री मुंबईत मदत मागत आहे. सध्या ती मुंबईतील काशीमीरा पोलीस ठाण्यात आहे. हिमांशू नावाच्या अकाउंटवर वैष्णवीबद्दल अनेक पोस्ट शेअर केले आहेत. वैष्णवीच्या कुटुंबियांनी तिचा फोनही ठेवून घेतला आहे. त्यामुळे या अकाउंटवरून मदत मागत असल्याचं तिने सांगितलं. सोशल मीडियावर शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये वैष्णवीने तिच्याबरोबर झालेल्या मारहाणीबद्दल सांगितलं आणि सर्वांना मदत करण्याची विनंती केली. वैष्णवीने तिच्या चेहऱ्यावर, ओठांवर आणि हातांवर जखमेच्या खुणा दाखवल्या आहेत. हा व्हिडिओ पोलीस ठाण्यात शूट केल्याचंही तिने सांगितलं. अभिनेत्रीच्या पोस्टवर मुंबई पोलिसांनीही प्रतिक्रिया दिली आणि तिचा नंबर मागितला, जेणेकरून ते या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करू शकतील.